इचलकरंजीत नूतनीकरण करण्यात आलेल्या इचलकरंजी पत्रकार कक्षाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले. भवनाच्या उभारणीसाठी आणि विस्तारीकरण करण्यासाठी आवश्यक ते सहकार्य करण्याचे आश्वासन खासदार धैर्यशील माने यांनी दिले. खासदार धैर्यशील माने आणि शिवसेना जिल्हाध्यक्ष रवींद्र माने यांच्या सहकार्यातून इचलकरंजी पत्रकार कक्षाचे नूतनीकरण करण्यात आले. त्याच्या उद्घाटनप्रसंगी धैर्यशील माने बोलत होते. या कार्यक्रमास आमदार प्रकाश आवाडे, तानाजी पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. खासदार माने म्हणाले, आधुनिक तंत्रज्ञानाची सांगड घालून पत्रकारिता करता यावी यासाठी या अत्याधुनिक पत्रकार कक्षाचा उपयोग होईल. आधुनिक काळात ए आय सारख्या आधुनिक तंत्रज्ञानाचा पत्रकारांनी आत्मसात करणे आवश्यक आहे. इचलकरंजीतील नूतनीकरण करण्यात आलेले पत्रकार कक्ष जिल्ह्यातील एक उत्तम कक्ष ठरणार आहे. या ठिकाणी लावण्यात आलेल्या छायाचित्राच्या माध्यमातून इचलकरंजीच्या पाऊलखुणा जपल्या आहेत. पत्रकार भवनाच्या उभारणीसाठी जे लागेल ते सहकार्य करू. आमदार प्रकाश आवाडे म्हणाले, नवीन पत्रकार भवन उभारणीसाठी पत्रकारांनी जागा निश्चित करावी, त्यासाठी आपण मदत केली जाईल. रवींद्र माने, तानाजी पवार यांचीही यावेळी भाषणं झाली. सुरुवातीला खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते फीत कापून कक्षाचे उद्घाटन करण्यात आले. आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. इचलकरंजी प्रेस क्लबचे अध्यक्ष मयूर चिंदे, श्रमिक पत्रकार संघटनेचे अध्यक्ष संभाजी गुरव आणि अतुल अंबी यांच्या हस्ते मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. नूतनीकरणाचे काम पूर्णत्वास नेल्याबद्दल इचलकरंजी प्रेस क्लबचे उपाध्यक्ष अरुण काशीद, शरद सुखटणकर आणि इंटेरियल पुष्कर बडवे यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी तानाजी पवार, प्रताप होगाडे, महादेव गौड, विठ्ठल चोपडे, प्रकाश मोरबाळे, विकास चौगुले, भाऊसाहेब आवळे, सयाजी चव्हाण उपस्थित होते. अरुण काशीद यांनी स्वागत केले. संजय खूळ यांनी प्रास्ताविक केले. दयानंद लिपारे यांनी सूत्रसंचालन आणि सुभाष भस्मे यांनी आभार मानले.